जनरली कोणत्याही महानगरपालिकेच्या खुल्या जागा असल्या, झाड असले तर त्याच्यामध्ये जनरली महानगरपालिका या जागा वाचवत असतात. सभापती महोदयाची मी लक्षवेधी मांडलेली आहे. संभाजीनगर महानगरपालिका क्षेत्रातील जय विश्व भानली कॉलनी हाऊसिंग सोसायटी. आता ओपन स्पेस खऱ्या अर्थानं या सोसायटीची असते, परंतु या सोसायटीतील मंडळी या ठिकाणी मग योग असेल, व्यायाम असेल, अशा सगळ्या गोष्टी करत असतात. परंतु या सोसायटीचं म्हणणं, माझ्याकडे या सोसायटीच्या सगळ्या सदस्यांच्या सह्यासहित निवेदन आहे सभापती महोदय, सगळे सदस्यांचं. आणि ही सोसायटीतून एका खाजगी इंग्रजी शाळेला एक रस्ता दिला जातोय सभापती महोदय. हा रस्ता देत असताना याला एक्सटेन्शन टू प्रायमरी स्कूल अशा पद्धतीनं भाडेतत्वावर द्यायचं महानगरपालिकेने ठरवलेलं आहे. ऑलरेडी दोन रस्ते या महानगरपालिकेच्या या इंग्रजी शाळेला असताना जी जनतेची आवश्यक गज गरज आहे तिथले झाडं तोडले जात आहेत सभापती महोदय, संरक्षण भिंत तोडली जात आहे आणि त्या ठिकाणाहून रस्ता देण्याचा प्रयत्न महानगरपालिका करते. त्या भागातील नगरसेवक आहे भारतीय जनता पार्टीचे, जनता आहे, वेगवेगळे सगळे त्या भागातील नागरिक आहे. जवळपास अठ्ठेचाळीस एकोणपन्नास जणांनी एक निवेदन मलाच नाही अनेक आमच्या संभाजीनगरच्या वेगवेगळ्या लोकांना दिले. माझा प्रश्न असा आहे की जनतेची भावना एकीकडे असताना एक शाळा, इंग्रजी शाळा, हिला ऑलरेडी दोन रस्ते असताना शेवटी जनतेला न्यायालयात जावं लागलं. महानगरपालिका महानगरपालिकेची या गार्डनची भिंत पाडून रस्ता देण्याचा आग्रह दुराग्रह का करते हा माझा प्रश्न आहे. जनतेच्या भावना आपण जपल्या पाहिजे. मला असं वाटतं ही जागा जनतेसाठी राहावी, उद्यानासाठी राहावी, झाडं सुरक्षित राहावे आणि या शाळेला रस्ता ऑलरेडी दुसरीकडून आहे. शाळा जुनी, आजच निर्माण नाही झाली म्हणून रस्त्याचा प्रश्न आहे, जुनी शाळा आहे ती, तिला ऑलरेडी दोन रस्ते आहेत. आणि म्हणून जनतेची जी जनभावना आहे या कॉलनीतील, या जा या भागातील झाडं सुरक्षित राहावे, उद्यान सुरक्षित राहावे आणि जनतेसाठी उपलब्ध राहावे या दृष्टीनं सरकार पावलं उचलणार का किंवा कारवाई करणार का? आणि महानगरपालिकेचे जे कोणी अधिकारी या शाळेसाठी जागा देण्यासाठी प्रयत्न करतात, त्यांनी प्रयत्न केले, चुकीची दिशाभूल कोर्टात केली, यांच्यावर कारवाई करणार का?